ही जी पृथ्वी आहे ना, संपूर्ण पृथ्वी, ती पृथ्वी नागदेव दे देवतेच्या शेषशाही नागाच्या फणावर उभी आहे. त्यामुळं नागदेवता ही खूप पूज्य आहे. केवढ्याही लहान बिळातून जमीन सर्पाला वाव देते. कितीही मोठा सर्प असला तर छोट्या बिळातून तो आत जाऊ शकतो, कारण त्याच्या फणावरती ही धरा उभी आहे. म्हणून आपण नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला पूज्य मानून तिची पूजा करतो, त्याला दूध लाया वाहतो आणि अभय मागतो. कुठेही सर्प दिसला, नाग दिसला तर त्यांना त्याला मारू नका. आता हल्ली गारुडी लोक धरून येतात, त्यांना कळवायचं आणि त्या गारुड्यांच्या ताब्यात द्यायचं. म्हणजे ते काय करतात, दूर कुठेतरी जंगलात सोडून देतात. कारण सर्पकुळांचा आपल्याला नाश करायचा नाहीये, प्राण्यांची आपल्याला हिंसा करायची नाही. जर आपण नागोबा नागोबाला मारलं तर पुढच्या जन्मी आपल्याला नागाचा जन्म प्राप्त होतो आणि कायम आपल्या हातामध्ये सर्पदोष राहतो. काळ सर्पयोग म्हणतात त्याला. तो काळसर्पयोग राहतो आणि तो युगानुयुगे पुढच्या पिढीत सुद्धा येतो. जेव्हा काळसर्प योगाची शांती म्हणून करायची असती मोठी, ती करता तेव्हाच तो नष्ट होतो. म्हणून कधीही नागदेवतेचा संहार करायचा नाही. एक शेतकरी होता, तो आपल्या शेतामध्ये सगळ्यांनी सांगितलं की बाबा आज नांगर धरायचं नाही, तर त्यांना ऐकलं नाही. पूर्वी नांगरानं नांगर हे करायचे, आता हल्ली निघाले ट्रॅक्टर वगैरे, पण पूर्वी नांगरानं. तर ते काय झालं, नांगरताना नांगराचा फाळ एका वारुळाला लागला. तिथली नागिण गेली होती बाहेर आणि ती नागिणीची पिल्लं सगळी त्या फाळाखाली आली आणि रक्त सगळं हे होऊन चिरडून मरून गेली. नागिणीने येऊन जेव्हा बघितलं तेव्हा तिने ठरवलं की माझा जसा वंशाचा नाश केलाय तसा मी या शेतकऱ्याच्या वंशाचा नाश करणार आहे. गेली, घरातल्या सगळ्यांना चावली नागिण ती रात्री झोपलेल्या ठिकाणी. शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या बायकोना, त्याच्या पोरांना. पुन्हा तिला समजलं की यांची एक मुलगी लांब परगावी दिलेली आहे. ती तिकडं गेली शोधत, एसटीच्या वर टपावर चढून नागिण, आणि तिथं गेली तर त्या मुलीनं नागपंचमीचा सण होता, भिंतीवर नागकुळं काढली होती, पाटावर नागकुळं काढली होती आणि त्यांची पूजा, दूध, लाया आणि उकडलेले कानोले आवडतात नाग नागोबाला. आणि म्हणाली, जय नागोबा देवा, जिथे माझे भावंड असतील, लांडोबा पुंडोबा, त्यांना सगळ्यांना उदंड निरोगी आयुष्य दे, सुखात ठेव, असे म्हणून तिनं प्रार्थना केल्यानंतर ती नागिन म्हणाली, अरे अरे, आपण उगीचच हिला चावण्यासाठी आलो होतो, पण हिचा हेतू आपल्याविषयी किती चांगला आहे.
आणि मग ती म्हणाली, ती पाटावर जाऊन बसली, दूध प्यायली आणि म्हणाली, तुला काय पाहिजे ते वरदान माग, मी तुझ्या सगळ्या घरातल्यांना चावून दंश करून आलेले आहे, ते सगळे मरून गेलेले आहेत. ती म्हणाली, तू ते विष काढून घे आणि माझ्या सगळ्यांना जिवंत ठेव, एवढंच मला वरदान दे आणि आमच्या घरावर तुझी कृपा असू दे. मग तिनं सांगितलं की आजपासून माझी जो कोण पूजा करील त्यांना माझा अभय राहील. नागपंचमीच्या दिवशी, नागोबाच्या उपासा दिवशी एवढं तरी करावं की जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, चिरायचं नाही, खणायचं नाही आणि काही तळायचं नाही. ते तळलं तर नागोबाच्या शेपटी जळतात, म्हणून या दिवशी काहीही तळायचं नाही, एवढं तरी निदान आपण पाळायचं. नागाचा उपवास नागिन करती नागासाठी, आपण करावा भावासाठी असा आहे. म्हणून भावाचा उपवास पण आपण आदल्या दिवशी करतो. जय नागोबा देवा, सर्वांना सुखी ठेव, आनंदी ठेव. त्यानं सर्पसत्र आरंभलं होतं. सगळ्या सर्पांचा नाश करायचा आणि तो आहुती, सर्पांची आहुती देत होता. आणि त्यात ही नागी, एक नागिन गरोदर होती, वासुकीची पत्नी, वासुकी नागाची. आणि मग तिनं अस्तिक मुनींना प्रार्थना केली, मुनिराज तुम्ही सर्पसत्र हे करताय, सर्पांची आहुती द्यायला लागलाय, तर तुम्ही मला वाचवा, माझ्या पोटात पिल्लं आहेत, गर्भिणी आहे मी, तर मला वाचवा. तर ह्या अत्री ह्या अस्तिक मुनींनी तिला एका मोठ्या झाडाच्या ढोलीत लपवलं आणि सांगितलं की हे सर्पसत्र पूर्ण होईपर्यंत तू ह्या ढोलीच्या बाहेर अजिबात यायचं नाही. आणि तिला वाचवल्यामुळं ती आणि तिची पिल्लं वाचली, म्हणून हा सर्पवंश राहिलाय. नाहीतर त्यावेळेला जनमे जे राजा सगळ्या सर्पांना आहुती देत होता, आहुतीत सगळे सर्प गेले होते, पण एका नागिनीमुळं पुढं हा सर्प सर्पकुळ राहिलेला आहे. म्हणून सर्पदेवता तिची जर प्रार्थना केली तर ती खूप प्रसन्न होणारी देवता आहे. ज्याला मूलबाळ होत नाही, संतान होत नाही, तर सर्पदेवता ही संतान देणारी देवता आहे बरं का. सर्पदेवतेची जर आराधना केली तर मूल होणारच, असं शंभर टक्के खात्रीनं मी सांगते. कारण या गोष्टीचा खूप जणांना अनुभव आलेला आहे. आणि मी बऱ्याच जणांना सर्पाची पूजा, वारुळाची पूजा करा म्हणजे तुम्हाला मूल होईल म्हणून सांगितलेलं, आणि त्यांना मुलं झालेली आहेत बारा बारा वर्षांनी, आणि त्या बायका मला बाळ घेऊन दाखवायला आलेले आहेत. म्हणून सर्पदेवतेचा संहार नका करू आणि सर्पदेवतेला पूज्य माना, तिची पूजा करा. ती तुम्हाला काही करणार नाही. तुम्ही त्रास दिला नाही तर ती तुम्हाला काहीही त्रास देत नाही. तिला सुद्धा आज्ञा झाल्याशिवाय ती कुणालाही दंश करत नाही.
लिहिलेलं आहे. म्हणून सर्पकुळा अस्तिकाची मनाई आहे असं आपण घरातल्या भिंतीवर लिहायचं चारी बाजूला. म्हणजे अस्तिकाची शपथ घातल्यामुळं नागदेवता तुमच्या घरामध्ये येणार नाही आणि तुम्हाला त्रास देणार नाही. नागपंचमीच्या दिवशीच हे लिहायचं बरं का, एरवी कधी नाही.